दादा, सर्वात प्रथम तुम्हाला शुभेच्छा. दादा, बैलगाडा क्षेत्र आणि दादा हे नाव आज पण बैलगाडा शौकीन, bailgada malak यांच्या मनामनामध्ये आहे, तसेच छोटे मोठे व्यवसाय यांच्या पण मनामनात आहे. तर याबद्दल तुमचं मत काय?
खरं म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये bailgada sharyat हे शेतकऱ्याच्या जीवनातला अविभाज्य भाग आहे. शेतकरी तसाही बाराही महिने अडचणीत असतो, दुःखात असतो, संकटात असतो. कधी शेतीला भाव नाही, कधी वादळी पावसानं शेतीचं नुकसान होतं. ह्या सगळ्या अडीअडचणी असताना सुद्धा जेव्हा bailgada sharyat चालू असते, शेतकरी सगळं दुःख विसरून बैलगाडा शर्यतीचा आनंद घेत असतो. मुद्दाहून मी एक नोट केलंय की एखाद्या शेतकऱ्यानं त्याचा बैलगाडा घाटातून सोडल्यानंतर बैलगाडा पळतो घाटवर चढताना, त्यावेळेला शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा असतो. त्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं असतं की त्याला वाटतं की माझा बैल पळाला. तो आनंद त्याच्या गग गगनात मावत मावेनासा होतो. हेच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनातले सुखाचे क्षण असतात. त्यामुळं <clears throat> ही bailgada sharyat चालू राहावी, किंबहुना त्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून दोन हजार सालापासून मी आणि माझे काही सहकारी, उदाहरणार्थ त्या बैलगाडा क्षेत्रातील एक नाव राजू शेठ जवळेकर आणि जयसिंग शेठ एरंडे, राम गावडे बेलसरवाडीचे, ह्या मंडळींच्या साथीनं मला बैलगाडा शर्यतीमध्ये किंवा त्या खेळामध्ये रस निर्माण झाला. मग हळूहळू बैलगाडा शर्यती रोज रोज बघायला लागलो. हे पाहताना मग त्या अडचणी मला मी नोट केल्या की बरे शर्यतीच्या दरम्यान एखाद्या बैलाला नुकसान होते, बैलाचे पाय मोडतो किंवा शिंग मोडतो. अशा वेळेला बैल तो निकामी होतो. जरी बैलाची किंमत महाग असली पण त्या बैलाचा उपयोग राहत नाही. अशा वेळेला बैलाचं नुकसान झालेलं आहे, त्याला थोडीफार तरी नुकसान भरपाई मिळावी म्हणून मी बैलगाडा विमा कंपनी चालू केली माझ्या स्वखर्चानं आणि बैलगाडा मालकांना कधी पन्नास हजार कधी लाख रुपये अशा प्रकारची नुकसान भरपाई देत राहिलो. दरम्यानच्या काळात bailgada sharyat दोन हजार पाचला बंदी अचानक आली. औरंगाबाद हायकोर्टानं पेटा असेल किंवा वाईल्ड लाईफ ॲनिमल बॉडी किंवा ह्या प्रकारच्या काही बॉडीज आहेत की ज्या राणी मात्राचं एक संघटन करतात. तर त्यांनी औरंगाबाद हायकोर्टानं निर्णय दिला आणि बैलगाडा शर्यती बंद झाल्या दोन हजार पाचला. अचानक गंगेवाडी तालुका आंबेगाव या ठिकाणी कोळेकरांच्या गावची यात्रा होती. त्याच दिवशी सकाळी पोलीस तिथं गेले आणि बैलगाडा शर्यती बंद पाडल्या. जनतेमध्ये प्रक्षोभ निर्माण झाला. मंचरमध्ये सगळी लोक जमा झाली, मी पण तिथं गेलो आणि हमरी तुमरी, दगडफेक, दंगल अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेला मी पण तिथं सहभागी होतो. संपूर्ण मंचर शहर तणावामध्ये होतं, बैलगाडा शर्यती बंद केल्या म्हणून पोलिसांनी. मी मध्यस्थी केली, पोलिसांना समजून सांगायचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं ती दंगल झाली. त्या दंगलीची केस अजूनही चालू आहे. मी आणि स्वर्गीय खासदार किसनराव बाणखेले, आरोपी नंबर एक मी खासदार शिवाजी आढळराव पाटील, आरोपी नंबर दोन माजी खासदार किसनराव बाणखेले आणि इतर छप्पन्न अशा अठ्ठावन्न शेतकऱ्यांवर ही दंगलीची केस लागली. ही घटना आहे दोन हजार पाचची. आजपर्यंत त्या संदर्भात एकोणीस वर्ष ही केस अजूनही कोर्टात चालू आहे. प्रत्येक महिन्याला किंवा दोन महिन्यातून एकदा कोर्टामध्ये हजेरीला जावं लागतं. केस अजून उभी राहिली नाही आहे, सगळे लोक एकत्र येत नाहीत, पण ही केस अजून अंगावर आहे. दरम्यानच्या काळात मला असं जाणवलं की गावोगावी बैलगाडा शर्यती जिथं संपन्न होतात त्या बैलगाडा घाट हे काही चांगल्या अवस्थेत नाही. ग्रामस्थ लोकवर्गणी काढून बैलगाडा घाट बांधायचे. मग मी त्याच्यामध्ये शक्कल काढली. हा जो घाट आहे त्याला मी घाट रस्ता म्हणायचो आणि रस्त्याच्या नावाखाली मला तो माझा खासदार निधी वापरायला मी सुरुवात केली. सुरुवातीच्या काळामध्ये तीन लाख, चार लाख, तीन लाख, म्हणजे दोन हजार पाच दोन हजार सहामध्ये तीन लाख ही रक्कम तशी मोठी असायची, चार लाख पाच लाख सुद्धा मोठी असायची. त्यातून घाटाची बांधणी केली. जवळजवळ चाळीस बेचाळीस बैलगाडा घाट हे मी आजपर्यंत त्या मतदारसंघात बांधले. दुसऱ्या बाजूला हे सगळं जर होत असताना बक्षीस परंपरेनुसार बैलगाडा शर्यती ह्या शर्यती म्हणून नसायच्या, तर गाडे पळवायचे. यात्रा जत्रामध्ये पूर्वापार परिस्थितीमध्ये काही सेकंद मोजलेले नसायचे किंवा बक्षीसही नसायची. गावची यात्रा आहे, मग दुपारच्या नंतर काही पाच पन्नास शंभर गाड्या सोडायचे. पण मग कुठेतरी याला व्यापारी व्यापक स्वरूप व्हावं, निर्माण व्हावं म्हणून सेकंद आले, त्या स्टॉप वॉच. आता एल ई डी लाईट, आता जे एल ई डी वॉच आहे, क्लॉक आहे, ते नसायचं. आणि निशाण आणि घड्याळ या दोन दोघांमध्ये शर्यती संपन्न व्हायच्या. मग चुरस निर्माण झाली, मग बक्षीस वाढायला लागली. मग पन्नास अकरा हजार, मग एकवीस हजार, मग एकावन्न हजार, मग एक लाख अशा बक्षिसी लोकांना मिळायला लागल्या. मग शेतकरी उत्सुकतेने शर्यतीमध्ये भाग घ्यावे लागले. पूर्वी गावगावच्या यात्रा असायच्या, दोन चार गावचे लोक यायचे, पाहुण्यांचं गाव आहे म्हणून यात्रेमध्ये सहभागी व्हायचे, आपले बैलगाडा आणायचे. पण नंतर इतकं मोठं स्वरूप निर्माण झालं की लांबून लांबून लोक, लांडेवाडीचा घाट आहे, पिंपळगावचा घाट आहे, वडगावचा घाट आहे, यात्रा आहे, मग ट्रकमध्ये भरून बैल आणायची आणि यात्रा संपन्न करायची, त्यासाठी सहभागी व्हायचे. मग बैलाच्या किमती वाढल्या, एखादा गाडा चांगला पळायला लागला, एखादा बैल चांगला पळायला लागला तर मग किमती वाढल्या, मग त्याचा एक बाजार मोठा निर्माण झाला, एक मार्केट झालं. मग सांगली, सोलापूर, कर्नाटक इकडनं बैलाची आयात निर्माण झाली. कोल्हापूरमध्ये इकडे बैलाचे बाजार मोठे भरायला लागले, किमती वाढायला लागल्या. शेवटी शेवटी की बैलाची किंमत सुरुवातीला पन्नास हजार एक लाखापर्यंत असायची, ते आता दहा लाखापर्यंत गेली. चांगले पळणारे बैल बारा लाख, वीस लाख अशापर्यंत किमती गेल्या. मग साहजिकच चुरस अजून वाढ गे वाढत गेली. तर मग शिवजयंतीला यात्रा भरायला लागल्या, मग कुणाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने यात्रा भरायला लागल्या. आणि हे सगळं होत असताना मग बक्षिसाची संख्या वाढली. मग आता कोण थार गाडी ठेवतंय, कोण जे सी बी ठेवतंय, कोण ट्रॅक्टर ठेवतंय. त्यामुळं आताही जी बैलगाड्याची आहे ते खूप मोठ्या प्रमाणात त्याला स्वरूप निर्माण झालेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये माझा असा विचार आहे, आता जे चाललंय ते थोडंसं सिस्टमॅटिक आलं पाहिजे. चार चार दिवस बैलगाडा शर्यती भरवणं, मग कधी टोकन नाही, कधी गर्दी नाही, असं होण्यापेक्षा एक त्याला अजून जास्त चुरस निर्माण करण्यासाठी पर्यटनाचा दर्जा त्याला दिला पाहिजे. म्हणजे बाहेरचे पर्यटक, परदेशी पर्यटक ह्या शर्यती बघायला यायला पाहिजे, अशा प्रकारचं आकर्षण निर्माण करणं आणि तो सरकारची मदत घेऊन मोठ्या प्रमाणात याच्या स्पर्धा जर भरवल्या, जसं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये आहे, प्रो कबड्डी कबड्डीमध्ये आहे, तसं बैलगाडा शर्यतीमध्ये का नाही करावं? त्याच्यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व होईल. त्याचा फायदा काय होईल की एकतर व्यापार होतो मोठा, म्हणजे टपरीवाले, पानटपरीवाले, कुठं वडापाववाले, जिलेबीवाले, ऊसाचं गुऱ्हाळ, ह्या सगळ्या लोकांचा एक मोठी इकॉनॉमी आहे, त्याला हे वाढेल, एक व्यापाराला चालना मिळेल आणि बैलगाडा शर्यतीच्या निर्माण लोकांना मनोरंजन होईल. हे माझा त्या पाठीमागचा उद्देश आहे.
दादा, सहा वर्षापूर्वी चाकणमध्ये बैलगाडा शर्यतीवरती एक ऐतिहासिक आंदोलन होतं. तर त्या आंदोलनामध्ये भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे आणि सर्व टीम उपस्थित होती. तर तुमच्या समावेत म्हणजे तुमचे आजचे जे विरोध विरोधी नेते त्यावेळेस तुमच्या बरोबर होते, पण त्यात आंदोलनात ते उपस्थित नव्हते. तर ते आज बोलतात की आमच्यामुळेच bailgada sharyat चालू झाली.
कसं आहे, माझ्या विरोधी उमेदवार हा बेसिकली नाटककार आहे, नट आहे. नटाचं काम काय असतं? जे अस्तित्वात नाही आहे ते दाखवायचं, त्याचा आभास निर्माण करायचा. जे काम केलं नाही ते काम केल्याचा अभिनय करायचा, अशा प्रकारची त्यांची प्रवृत्ती आहे. ठीक आहे, नाटक सिनेमावाल्यांना हे चांगल्या पद्धतीने, चोख पद्धतीने जमतं. सहा वर्षापूर्वी चाकणला जे आंदोलन झालं ते मी स्वतः बोलवलं होतं, आयोजक मी होतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात म्हणजे आठ जिल्ह्यातून लोकांना मी स्वतः निमंत्रण देऊन मी आंदोलन आयोजित केलं, आयोजक मी होतो चाकण चौकामध्ये. त्या आंदोलनाला आमदार महेश लांडगे आले होते, माजी आमदार शरद सोनवणे होते, सुरेश गोरे होते स्वर्गीय आमदार, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. हे महोदय शिवसेनेमध्ये असताना माझ्याबरोबर काम करत होते. त्यांना बैलगाडा शर्यतीचं त्यातलं काही त्यातलं ढ की च कळत नव्हतं. त्यांचा तसा बैलगाडा क्षेत्राशी आणि शेतकऱ्याशी तसाही काही संबंध नव्हता. ते फक्त मालिका, कुठंतरी अभिनय ह्या क्षेत्रात होते. त्यांना माहिती होतं बैलगाड्याचं महत्त्व काय, पण ते तिथं आले नाही कारण त्यांना त्यात रसच नव्हता. आज त्या केसेस आमच्या अंगावर आहे. आज महेश लांडगे, शरद सोनवणे, मी असेल, श्रीरंग बारणे असेल, आमच्यावर बैलगाड्याच्या केसेस, माझ्यावर तीन केसेस आहेत, महेश लांडगेंवर आहे. त्यांच्यावर काय आहे? मी बैलगाडा काट बांधले, मी विमा कंपनी चालू केली, मी आंदोलने केली. त्यांनी काय केलंय? काहीच नाही केलंय. कसं आहे की योगायोगानं बैलगाडा शर्यती बंद पडल्या. ज्यावेळेला बंद पडल्यानंतर निवडणूक लागली, लोकांची नाराजी भरपूर होती. आता मी काय करू शकत नाही, कारण तो केंद्राचा कायदा होता, पेटाचा कायदा होता. त्या पेटाच्या विरोधामुळं सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर बंदी आणली होती आणि त्याच्यावर दुसरा काही इलाज नव्हता. लोकांचा माझ्यावर राग असल्यामुळं लोक याच्या बाजूने उभी राहिली आणि यांनी इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आश्वासन दिले की मी बैलगाडा शर्यती चालू करेल. एकोणीसला निवडून आले, वीसला आणि एकवीस ह्या दोन दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस मध्ये दरम्यानच्या काळात महेश लांडगे, मी आणि राज्य सरकार यांनी ही गोष्ट सिरियसली मनावर घेतली की तामिळनाडूमध्ये जे लिकर टू सर्व्हिस चालू आहे, मध्य प्रदेशमध्ये रेकला रेस म्हणतात, बैलगाडा शर्यती आहेत, पंजाबमध्ये चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये का नाही? मग राज्य सरकारनं जे वकील अपॉइंट केले ते खूप महागाचे वकील होते. त्या वकिलांनी राज्य सरकारची बाजू मांडली.
देवेंद्र फडणवीस यांनी मनावर घेतलं की बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या. त्यांनी ते प्रयत्न केले, सरकारच्या वतीनं वकील लावले, वकिलाला आम्ही इनपुट दिले, माहिती दिली की पेटाचं म्हणणं काय होतं की बैलाचा छेड होतो शर्यतीमध्ये, दम लागतो. मग आम्ही त्यांना तांत्रिकदृष्ट्या जे काही पुरावे आहेत त्याच्या टेस्ट केलेल्या, बैलाच्या टेस्ट असतात त्या त्या केलेल्या आणि तज्ज्ञाचं मत मांडलं की शर्यतीमध्ये बैल धावल्यानं त्याला काही दमछाक होत नाही किंवा त्रास होत नाही, कारण तेवढी बैलाची पळण्याची क्षमता आहे. एका बाजूला ही बाजू मांडली, त्यामुळे पेटानं विरोध करण्याचे कारण फारसं काही नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही सरकारी होतं किंवा तुम्ही त्याचे नियम पाळले पाहिजेत तिथं आयोजित करताना या सगळ्या गोष्टी, मग सरकारनं या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि सुप्रीम कोर्टाला विचारलं की बाबा तुम्ही तामिळनाडूमध्ये चालू आहे, सगळ्या देशात चालू आहे, सगळ्या ठिकाणी, तर मग महाराष्ट्रालाच का अन्याय? मग सुप्रीम कोर्टाने त्या बाबीवर राज्य सरकारला महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यती चालू करण्यासाठी परवानगी दिली. पण याचं श्रेय मी नाही घ्यायला पाहिजे, कारण बैलगाडा शर्यतीमध्ये सर्वाधिक जास्त काम केलं असेल तर मी केले, पण मी माझ्यामध्ये मी मीपणा नाही आहे. दरम्यानच्या काळात सात वर्ष बैलगाडा शर्यती चालू नव्हत्या, त्यावेळेला शेतकरी हवालदिल झाले होते. बरेचसे शेतकरी मला फोन करून विचारायचे की आता आम्ही शर्यती चालू जर होणार नसतील तर आम्ही बैल विकतो, काढून टाकतो. मी शेतकऱ्यांना धीर दिला, थांबा थांबा. सरकारच्या बाजूने सुप्रीम कोर्टात मी अनेक वेळा गेलो, सरकारच्या वकिलांना भेटलो. यांनी दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा बैलगाडा शर्यती बंद होत्या चौ दोन हजार चौदा ते एकवीस, त्या काळामध्ये मी खाजगी विधेयक लोकसभेमध्ये मांडलं. खाजगी विधेयक म्हणजे काय की एखादा कायद्यामध्ये बदल होत नाही, कायदा जाचक आहे, त्याच्यामध्ये कायद्यात बदल व्हावा, सरकार स्वतःहून कायद्यात बदल करत नाही, अशा वेळेला खासदारांना एक ऑप्शन असतं की त्यांनी खाजगी विधेयक मांडायचं, हे माझं बिल आहे आणि बिल पेश करायचं की ही कायद्यानं असा पेच निर्माण झालेला आहे, सरकार काही करत नाही, म्हणून मी इनिशिएटिव्ह घेऊन हे बिल मांडतोय, या बिलावर चर्चा व्हावी, सरकारनं त्याला मंजुरी द्यावी, त्याच्यावर मत घ्यावी सगळ्यांची, विरोधी मत काय बाजूनी मत काय याचा विचार करावा, अशा प्रकारचं खाजगी विधेयक मी तिथं मांडलं. यांनी काय नाही केलं. मराठीमध्ये भाषण केलं मी बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या म्हणून, इंग्रजीमध्ये भाषण केलं बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या म्हणून, हिंदीमध्ये सुद्धा भाषण केलं बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या म्हणून, खाजगी विधेयकं मांडली. दुर्दैवानं त्याला काही झालं नाही. ह्यांनी सुद्धा भाषण केलं, एका एक का दोन भाषणं केली, परंतु मी केलेली भाषणं असेल किंवा त्यांनी केलेली भाषणं ह्याचा आणि बैलगाडा शर्यती चालू होण्याचे काही संबंध नसतो. हे सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारच्या अपिलावर निर्णय दिला म्हणून बैलगाडा शर्यती चालू झाल्या. आता ह्याचं कसं आहे की मी चांगलं भाषण केलं म्हणून बैलगाडा शर्यती चालू झाल्या, ही धूळफेक आहे.
उगाच आपलं काहीतरी श्रेय घ्यायचं. म्हणजे पुन्हा सांगतो, त्यांचा व्यवसाय नाटक करणं आहे, म्हणून ते bailgada sharyat चालू केलं याचं नाटक ते करतात. तसं वस्तुस्थिती काही नाही.
दादा, आज तुम्ही केलेल्या कष्टामुळं आज आम्हाला bailgada sharyat पाहायला भेटते. त्यामध्ये आम्हाला मन्यासारखी बैल, ओम्यासारखी बैल, प्लस भरपूर असे हिंदकेसरी बैल आहे ती आज आम्हाला घाटात पाहायला भेटते. आज जर तुमचे एवढे कष्ट नसतं तर ती bailgada sharyat आम्हाला पाहायला भेटली नसती. यावर तुमचं मत काय?
खरं म्हणजे मला अभिमान आहे, बैलगाडा क्षेत्रामध्ये काही बैलांनी नाव कमावलं, मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं. उदाहरणार्थ महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रसिद्ध असलेला बैल मन्या, हा मन्याभाई म्हणायचा त्याला. तो प्रत्येक घाटामध्ये नंबरामध्येच बारी घेऊन जायचा. तो बैल दुर्दैवानं त्याचा अस्त झाला, तो मरण पावला. आमच्या लांडेडी लांडेवाडी गावचा धनगऱ्या म्हणून एक बैल प्रसिद्ध आहे. झेंड्या, ओम्या, सुलतान ही अशी नावं बैलगाडा क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना अजूनही डोक्यात आहेत किंवा ही नावं प्रसिद्ध बैल त्यांची बारी बघायला लोक लांबून लांबून यायची. काही बैल अशी आहेत की मालकाने, शेतकऱ्याने त्याच्यावर मनापासून प्रेम केलं आणि तो बैलाचं निधन झाल्यानंतर त्याचं दशक्रिया केली जाते आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हजारो लोकांना जेवण दिलं जातं. बस दशक्रियेचा कार्यक्रम होतो, कीर्तन होतो, काय काय वेळेला त्याचं बैलाचं वर्ष श्राद्ध सुद्धा साजरं केलं जातं. इतकं आमचा शेतकरी समाज बैलावर पोटच्या पोरा एवढं प्रेम करतो, हे आम्हाला जीवाला जीव लागणारी गोष्ट आहे, काळजातली गोष्ट आहे. त्यामुळं ही अभिमानाची गोष्ट आहे की शेतकरी बैलावर प्रेम करतो आणि बैलांनी शेतकऱ्यांचं सुद्धा नाव मोठं केलेलं आहे आणि चांगली गोष्ट आहे. अशाच प्रकारे जे जे काही बैलगाडा क्षेत्रासाठी करता येईल, जेव्हा जेव्हा अडचण येईल तेव्हा तेव्हा मी या क्षेत्रासाठी, बैलगाडा क्षेत्रासाठी धावून जाईल. सुप्रीम कोर्ट असेल, रस्त्यावरची दंगल असेल किंवा मोर्चे असतील, हे मी करत आलो आणि ह्या पुढे करत राहील.
दादा, शेवटचा आणि जाता जाता एक प्रश्न. पाच वर्षापासून आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामाचा दुष्काळ पडला होता, पण आज तुमच्या सभेमध्ये भर पावसाने हजेरी लावली. तर आज खरं एक प्रकारे तुम्हाला पावसाने एक शुभ संकेत देऊन गेलेला आहे का? काय वाटते त्याबद्दल?
मला खरोखर आनंदानं सांगावंसं वाटतं, आज आमच्या सभेला माननीय अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे, अनिल मिटकरी ही सगळी मंडळी उपस्थित असताना पाऊस धोधो पाऊस पडला. खरं म्हणजे एका अर्थानं वरुण राजानं आमच्यावर कृपादृष्टी दाखवली. गेले महिनाभर उन्हाचा इतका मोठ्या प्रमाणामध्ये चटका बसत होता लोकांना, बाहेर उभं राहिले तरी उन्हाच्या झळा आणि वाफा येत होत्या, अशा प्रकारचा कडक ऊन. आणि सभा चालू असताना मोठ्या प्रमाणात पाऊस आला. आम्ही सगळे भिजलो, आम्हाला भिजायलाही आनंद वाटला, कारण आमचा शेतकरी अनेक वर्षात अनेक दिवसापासून पावसाची अपेक्षा करत होता. पाच वर्ष विकास कामाची अपेक्षा करत होता, ती मी केली. आज पावसाची अपेक्षा करत होता, तो पाऊस पडला, हे शुभ संकेत आहे. आणि जाता जाता मला एवढं सांगायचं आहे की मी सुद्धा लवकरच एक मोठ्या मोठी सर्वात मोठी bailgada sharyat भरवणार आहे. सगळ्या लोकांना एक मोठी पर्वणी असेल बैलगाडा क्षेत्रातील शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातले सगळे टॉपचे गाडे या ठिकाणी उपस्थित राहील असं मला आशा आहे.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.